तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर हा गौरी पूजनाचा तिसरा पार्ट आहे. ह्याच्या अगोदरचे दोन पार्ट मी अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये स्पेशली गौराईची गाणी म्हणत म्हणत आम्ही गौराईचं कान उघडणार आहोत. तर आत्ता हा थर्ड पार्ट आहे, तो गौरी पूजनाचा लास्टचा पार्ट आहे. उद्याचा जो व्हिडिओ येणार आहे तो गणपती विसर्जनाचा असेल, तर तोही व्हिडिओ नक्की पहा. जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती सर्व इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील. स्पेशली केरलाचे टुरिस्ट प्लेस कोणकोणते आहेत किंवा ज्या ठिकाणी आम्ही फिरायला जातो त्या ठिकाणची सर्व माहिती तुम्हाला भेटेल.
काजल, आशा, ते वाजलंच पाहिजे, काही पण करायचं. वाज हा. हा, लाटणं रवी पाहिजे. हा, हे चला. म्हणून एक एक आवून घ्या. आपण गेल्या वर्षी कोणतरी एक म्हणत होते की बघा, त्या म्हणते मी म्हणते त्या नाही त्या. वाजतंय का?
हा, वाजतंय.
हा?
जोरात वाजव.
पुस्तक नाही, मला येते ती तेवढी म्हणते मी. ज्याला येतंय त्याला म्हणा. आणि आणि कोणाला येतंय का?
म्हणा आम्ही माग.
अंगणी तापत दूध,
अग्नी तापत दूध,
अंगणी तापत दूध,
अग्नी तापत दूध,
दुधा पिवळी साई,
दुधा पिवळी साई,
ए गौराबाई दही भात खाऊन जाई.
एक गौरा.
शंकर आले ते,
आता काय येऊ बाई शंकर आले ती,
आले ते, आले ते मदला माळाला.
आले ती, आले ती मदना माळा.
या गया, फुलाने भरले अंगण, बाई फुलाने धरले रिंगण. फुलाने भरले अंगण, बाई फुलाने धरले रिंगण. गवर म्हणजे गवर बाई मंगळा गवर, गवर म्हणजे गवर बाई मंगळा गवर, गवर म्हणजे गवर बाई मंगळा गवर, गवर म्हणजे गवर बाई मंगळा गवर.
संजीवनी, कान उघडा, कान उघडा. उठा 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 उठा.
पाची पांडवपणामध्ये,
पाची पांडवनामध्ये,
पाची पांडवपणामध्ये,
पाची पांडवनामध्ये,
एकलाच गणमत वनामध्ये,
वनामध्ये
एकलाच गणू माझा वनामध्ये.
एकलाच गणू माझा वनामध्ये.
गण्याच्या गण्याच्या गण्यान वाळ हरवलं.
गणेशाय गणेशाय गण्यान वाळ हरवलं.
गणेशाय गणेशाय गण्यान वाळ हरवलं.
गणेशाय गणेशाय गण्यान वाळ हरवलं.
हरवू दे तर हरवलं तर हरवू दे माझ्या गण्याला घरला घेऊन या.
हरवू दे माझ्या गण्याला घरला घेऊन या.
हरवलं तर हरवू दे बाई गण्याला घरला घेऊन या.
हरवू दे गण्याला घरला घेऊन या.
ए, आवाज येऊ दे की ग.
काटानं करा, काटानं काटन ग्लास ग्लास
ग्लासाच्या काटान.
पांडवपणामध्ये
पाची पांडव वनामध्ये.
पाची पांडवपणामध्ये.
एकलाच गणू माझा वनामध्ये.
एकलाच गणू माझा वनामध्ये.
एकलाच गणू माझा वनामध्ये.
एकलाच गणू माझा वनामध्ये.
गणेशाय गणेशाय
गणेशाय गणेशाय
गणेशाय गणेशाय
गणेशाय गणेशाय.
गण्यान वाळ हरवलं.
गण्यान वाळ हरवलं.
गण्यान वाळ हरवलं. आवाज ना.
हरवलं.
हरवलं तर हरवू दे माझ्या गण्याला घरला घेऊन या.
हरवलं तर हरवू दे माझ्या गण्याला घरला घेऊन या.
हरवलं तर हरवू दे बाई गण्याला घरला घेऊन या.
हरवलं तर हरवू दे माझ्या गण्याला घरला घेऊन या.
पाची पांडव वनामध्ये.
पाची पांडवनामध्ये.
एकलाच गणू माझा वनामध्ये.
एकलाच गणू माझा वनामध्ये.
पाची पांडव वनामध्ये.
पाची पांडवनामध्ये.
पाची पांडव वनामध्ये.
पाची पांडवपणामध्ये.
पाची पांडव वनामध्ये.
पाची पांडवपणामध्ये.
एकलाच गणू माझा वनामध्ये.
एकलाच गणू माझा वनामध्ये.
गणेशाय गणेशाय
गणेशाय गणेशाय.
गण्यान बिंदल्या हरवल्या.
गण्यान बिंदल्या हरवल्या.
हरवल्या तर हरवू दे बाई गण्याला घरला घेऊन या.
हरवलं तर हरवू दे गण्याला घरला घेऊन या.
हरवलं तर हरवू दे बाई गण्याला घरला घेऊन या.
हरवलं तर हरवू दे बाई गण्याला घरला घेऊन या.
गण्या गुलाल शिंपितो, गण्या गुलाल उधळीतो.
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 तुझ्या गुलालाचा भार माझी साडी झाली लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्ण झिम्मा खेळितो.
कृष्णा झिम्मा खेळितो.
कृष्णा झिम्मा खेळितो.
कृष्णा झुम्मा खेळितो.
गण्या गुलाल उधळीतो, गण्या गुलाल शिंपितो.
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 तुझ्या गुलालाचा भार माझा भांग झाला लाल, जाऊन यशोदेला सांग कृष्ण फुगडी खेळितो.
खेळितो.
कृष्ण फुगडी खेळितो.
कृष्णा फुगडी खेळितो.
कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या त्या माहेरी.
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 त्यांच्या पैंजणाचा नाद ऐकूया दुहेरी.
त्यांच्या पैंजणाचा नाद येतो या दुहेरी.
जोरात. काय गौरीचं कान उघडल्यागत वाटत नाही, ती आवाज मागणं अजिबात येत नाही. जेवायचं असेल तर जेवूया, नंतर गाणं उघडूया. कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या त्या माहेरी.
कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या त्या माहेरी.
त्यांच्या जोडव्याचा नाद येतो या दुहेरी.
त्यांच्या जोडव्याचा भार येतो या दुहेरी.
कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या त्या माहेरी.
कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या त्या माहेरी.
त्यांच्या बांगड्याचा नाद येतो या दुहेरी.
त्यांच्या बांगड्याचा नाद येतो या दुहेरी.
कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या त्या माहेरी.
कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या त्या माहेरी.
त्यांच्या डोरल्याचा नाद येतो या दुहेरी.
त्यांच्या डोळ्याचा नाद येतो या दुहेरी.
कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या त्या माहेरी.
कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या त्या माहेरी.
वा, पाच गाणी म्हटली तर एक वेळा लावले मी.
ए, नाही, ह्यांनी किती वेळा लावलं? आम्ही दोन वेळा लावलंय, तुम्ही दोन वेळा लावलं का? आम्ही आता ही दुसऱ्यांदा लावणार. ए, ही त्या- त्यांनी पण लावलं. हा, त्यांनी पण लावलंय. झालंय पाच.
लावा की तुम्ही.
लावलं की. ही आता चौथी बारी. आम्ही दोन वेळा लावलो. आम्ही दोन वेळा लावलो. ह्याला नाही निवडे ते काय?
गाणी म्हणा येत नाही का? राटाला हो राटाला, राटाला हो राटाला.
उठा उठा माळी दादा बैल राटाला, माटाला ओ माटाला, माटाला ओ माटाला.
उठ उठ माळी दादा, पाणी जाऊ दे पाटाला हो पाटाला, पाटाला हो पाटाला. ज्या बेटाला हो बेटाला, बेटाला हो बेटाला, एवढ्या खरका कशाला हो कशाला, कशाला ओटीला हो ओटीला. एवढ्या खरका कशाला हो धनुबाच्या चौकाला हो गौराईच्या ओटीला. असंच चला, असू दे.
एक गौराबाई सुख देऊन जाई, एक गौराबाई सुख देऊन जाई, वाट तुझी बघतो शंकर भोळा ग,
वाट तुझी बघतो
शंकर भोळा ग, आणि कपाळाला शोभतोय कुंकवाचा टिळा ग,
शोभतो कुंकवाचा टिळा ग,
शोभतोय कुंकवाचा टिळा ग. असलं कसलं बाळा तुझं जगाच्या वेगळं,
असलं कसलं बाळा तुझ्या जगाच्या वेगळं,
कृष्ण घालतो लोळोनी,
कृष्ण घालतो लोळणी,
यशोदा आलिया धावोनी,
यशोदा आलिया धावोनी,
काय रे मागतोस बाळा तुला देते मी अनोनी,
काय रे मागतोस बाळा तुला देते मी अनोनी,
कृष्णा घालतो लोळोनी,
कृष्णा घालतो लोळणी,
यशोदा आलिया धावोनी,
यशोदा आलिया धावोनी,
काय रे मागतोस बाळा तुला देते मी धरोनी,
काय रे मागतोस बाळा तुला देते मी धरोनी,
कृष्ण घालतो लोळोनी.
कृष्ण घालतो लोळणी.
Okay bye.
व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यात आला आहात म्हटल्यावर सुरुवातीपासून तुम्ही व्हिडिओ पाहिलेला असेलच. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.